सुबह से फोन लगा रहा, बोलो मत तुम 50 दिवस में डालने का बोलो, बोले डालूंगा जरा बोल के बात करो। अभी मेरे को फोन करने बोल जरा कराने।
डेटा पण संपला 1 GB. आता 1 GB data राहिला फक्त. मी चाललो आहे घरी बसने. माझी एक बस चुकली, आता दुसरी बस पकडत आहे.
बाहेर आले का भेटली नाही
Vajpayee, the family man, Amazon Prime. बोल चला चाललोय आता घरी. जातात आपण लाईव्ह घेऊया म्हणून मी लाईव्ह चालू केली, नाहीतर आपले व्हिडिओ असतात, आपण लाईव्ह जास्त घेत नाही. बोल चला आता वेळ भेटलाय, काय आपला अर्धा तास ते आपल्याला लागेल घरी जायला, आपण थोडी लाईव्ह घेऊया. मी निघालो, तुम्ही येता का? आणि सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा, खास करून ताईंना.
222, 222 बस नंबर आहे 222. काय मी जास्त लाईव्ह घेत नाही ना, तर लोक आपल्या जास्त लाईव्हवर येत नाही. त्यांना माहिती दादा लाईव्ह घेत नाही. नमस्कार नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या लाईव्हवरती. श्याम भाऊ, शैलेश भाऊ नमस्कार. भाऊ मी ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर, मी ड्रायव्हर आहे. मी ड्रायव्हरचा जॉब करतो भाऊ. मी राहायला मुंबईला आहे, खाल दांड्याला. मी ड्रायव्हिंग करतो, ड्रायव्हिंग. आपली छोटी गाडी अशी प्रायव्हेट गाडी आहे, छोटी छोटी गाडी प्रायव्हेट बघा, अशी छोटी गाडी आहे, अशी छोटी गाडी आहे प्रायव्हेट, ती चालवतो आपण भाऊ. आपण कामावर आहे बघा, अशी आपण छोटी गाडी चालवतो. धन्यवाद धन्यवाद दशरथ भाऊ, धन्यवाद धन्यवाद. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी असतो तुम्ही. आता आपण घरी चाललो आहे, बोलत चला घरी जातात आपण लाईव्ह घेऊया. तर आपण लवकर सुटलो आज, आज लवकर सुटलो. धन्यवाद धन्यवाद दशरथ भाऊ, धन्यवाद. दशरथ भाऊ, इंदुलकर भाऊ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मी आता दशरथ भाऊ जास्त लाईव्ह घेत नाही, आपला वेळ भेटला करतो, पण मी जास्त व्हिडिओवरती फोकस करतो, व्हिडिओवर जास्त फोकस करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा बाहेरचा लोकेशन. आज पहिला गुरुवार आहे मार्च महिन्याचा. धन्यवाद धन्यवाद. पाली पाली. आता तुम्हाला पूर्ण हिस्ट्री सांगू का माझी भाऊ? तुम्हाला माझी पूर्ण हिस्ट्री सांगू का? शैलेश भाऊ तुम्हाला माझी पूर्ण हिस्ट्री सांगू का?
काय आहे? तुम्हाला पूर्ण हिस्ट्री सांगणार. मी तुम्हाला विचारलं का तुम्ही कुठून आहात, तुम्ही काय करतात? जेवढं तुम्ही मला विचारलं तुम्हाला मी तेवढं सांगितलं. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगितलं मी तुम्हाला. तुम्हाला मी काय वाईट नाही बोललो. तुम्ही तर माझी पूर्ण हिस्ट्री विचारायला गेलात. मी भाऊ, रागाचा प्रश्न नाही आहे. तुम्ही मला विचारलं, भाऊ तुम्ही काय काम करता, तुम्हाला मी सांगितलं. मी सांगितलं तुम्हाला मी ड्रायव्हर आहे, मी गाडी चालवतो सांगितलं. तुम्ही आता बोलता तुम्हाला मुलं किती आहे, तर तुम्हाला सांगितलं मुलं मला एवढी आहे. मग तुमच्या घरी फॅमिली केवढी आहे? आता तुम्ही आलात, तुम्हाला मी विचारलं का भाऊ तुम्ही कुठून आहात, तुम्ही काय करता, तुम्हाला मी का सांगू? रागाचा प्रश्न येत नाही, पण तुम्ही प्रश्न असे विचारला करता समोरच्या माणसाला राग येणार ना हो, असं आहे ना. आता मी तुम्हाला विचारू का तुम्ही कुठून आहात, तुमच्या घरी किती फॅमिली आहे, तुमची फॅमिली काय करते, मग लगेच तुम्हाला राग येणार भाऊ. असंच विचारलं. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. मी मुंबईला राहतो, खार दांड्याला राहतो, खार दांड्याला राहतो मी. मी कोकणकर आहे, माझा लांजा गाव आहे. आता आपण आहे आंबेडकर रोड, आंबेडकर रोडला आहे, पाली, पाली आंबेडकर रोड. जब से मैंने देखा विजय, विजय ऑप्टिक्शन. हे बघा, खूप सुंदर लोकेशन आहे. ओ नमस्कार नमस्कार आदरणीय राकेश भाऊ नमस्कार. हो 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 हो, धन्यवाद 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 देव माणूस साहेब नमस्कार. तुमचं माझ्या लाईव्हवर स्वागत आहे. धन्यवाद. लाईक डन, लाईक डन, धन्यवाद. बोले चाललोय घरी, चला आपण लाईव्ह घेऊया. जाता जाता बोलो लाईव्ह घेऊया, कारण लोकांना सपोर्ट करून काय फायदा नाही आहे. मतलबी लोक आहे, मतलबी दुनिया आहे. त्यापेक्षा बोललो चला आपण आता आपली लाईव्ह घेऊया जाता जाता.
धन्यवाद, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट देव माणूस भाऊ, धन्यवाद. मी लवकर सुटलो आज, तो बोलत चला आपला 1 GB net उरला आहे, तर आपण आता लाईव्ह घेऊया. पण आता <clears throat> चांगल्याची दुनिया नाही, भलायची दुनिया नाही आहे. सरे मतलबी लोक आहे, कामापुरती लोक आहे, गोड बोलतात, लोकांशी गोड बोलतात, बस असं आहे. त्याचा आपला अनुभव आपल्याला चांगला आहे. आज पण आपण अनुभव घेतला, चांगला चांगला अनुभव घेतला. आपलीच माणसं आपली मारतात, असं आहे. धन्यवाद, धन्यवाद. अरे वा, आजोबा आले, आजोबा आले. आजोबा नमस्कार. राम राम मंडळी, राम राम. नमस्कार, नमस्कार. काय? कधी मारला? हर हर महादेव, हर हर महादेव. RK मामा नमस्कार हो. RK भाऊ, तुमची मला कमेंट समजली नाही हो. कशी मारली? <laughs> मजबूत मारली मी, मजबूत मारली, मजबूत मारली. आता माझा एक नवीन दुश्मन तयार होणार आहे. एक नवीन दुश्मन माझा तयार होणार आता. आता माझा एक नवीन दुश्मन तयार होणार आहे. लवकरच त्याचं नाव तुम्हाला समजेल आता, लवकरच. हा. लवकरच त्याचं तुम्हाला नाव समजेल. एकतर आपला शरद होता, आता आपल्यामधलाच एक नवीन दुश्मन तयार होणार आहे, आपल्यामधलाच आहे. आपण त्याला आपलं मानलेलं. कोड्यात वार्ता करतो कोड्यात. आता त्याचा कोडं मी कसं सोडतो बघा आता. तो कोड्यात बोलतो कोड्यात ना, त्याचा मी कोडं कसं सोडतो बघा. आपल्यामधलाच आहे तो, जिवलग एकदम आहे. त्याला आता मी दुश्मन बनवणार माझा. मंगलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. मंगलताई लाईक डन केले. बाबा जय भीम, जय शिवराय. देव माणूस नमस्कार. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. वाटोला वाटोला तुम्ही बोलतात ना वाटोला, तसाच वाटोला RK भाऊ. राकेश दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी भांडण लावून देतो, सर्वांना माहिती आहे मी भांडण लावून देतो ते सर्वांना माहिती आहे. पण मी खुल्लम खुला करतो, मी लपून छपून नाही करत. रामकृष्ण हरिनाम. मंगलताई तुमची लाईव्ह खूप छान चालते, तुमची ॲडव्हर्टायझिंग पण लागते. तुम्ही तशीच लाईव्ह घेत जावा, तुम्ही तशीच लाईव्ह घ्या, तुमचे अर्निंग वाढत जाईल. तुमचे अर्निंग वाढ, तुमचे 50 तरी व्ह्यूज तुम्हाला आले ना तरी तुमची अर्निंग बनते, लक्षात ठेवा. फक्त तुमचे व्ह्यूज वाढणार नाही, पण तुमचे अर्निंग वाढेल, लक्षात ठेवा मंगलताई. तशीच लाईव्ह तुम्ही घ्या, तुमचा फायदा आहे. मी पहिले तशीच लाईव्ह घ्यायचो, पण मी नवरात्रामध्ये मग उभी लाईव्ह घेतली ना तर माझा खूप फायदा झाला आहे उभी लाईव्ह घेतल्यावर. पण मी काय मंगलताई जास्त लाईव्ह घेत नाही, म्हणून मी आता आडवी लाईव्ह घेत नाही. धन्यवाद देव माणूस भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता ही दुनिया मतलबी है, मतलब है. जिसको अपना माना वही उसने पीछे खंजीर खो दिया.
हर हर वंदे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे आले बघा, आपले आले बघा, ग्रीन कलर आले, ग्रीन कलर. विनोद भाऊ नमस्कार. आपला एक दुश्मन तयार होणार आहे आता, आपल्यामधला ग्रुपमधलाच आहे, आपल्या ग्रुपमधला आहे. त्याचं नाव तुम्हाला लवकरच समजेल 2-3 दिवसामध्ये. एक आपला होता पहिला शरद, आता आपल्याच ग्रुपमधला एक नवीन परत तयार होणार माझा दुश्मन. लवकर तुम्हाला समजेल तो दुश्मन कोण आहे, आपल्याच ग्रुपमधला आहे. माझ्याशी कोड्यात बोलतोय ना, कोड्यात. आता त्याला मी कोडं दाखवतो कसं सोडवायचं ते. हे माणूस दादा नमस्कार, विनोद दादा नमस्कार. हो मंगलताई, आडव्या लाईव्हला लोक जास्त येत नाही मला माहिती आहे, पण तुमच्या लाईव्हला 50 लोक तरी व्ह्यू झाले ना, 50 व्ह्यू झाले ना तरी तुमच्या अर्निंग बनते, लक्षात ठेवा. तुम्हाला मी पहिलेच बोललेलो, आडव्या लाईव्हला जास्त लोक येत नाही, तुम्हाला 10 ते 15 दिवस त्रास होणार. अगर तुम्हाला अर्निंग पाहिजे तर आडवीच लाईव्ह घ्या, तुम्हाला सबस्क्रायबर पाहिजे, व्ह्यूज पाहिजे तर उभी लाईव्ह घ्या. हां, दोघातलं एक करा आता. कारण मी आडवी लाईव्ह घ्यायचो ना तर माझं अर्निंग चांगलं बनायचं. माझा गॅप पडला तर आता माझ्या लाईव्हवर लोक जास्त येत नाही, म्हणजे मी आडवी लाईव्ह घेत नाही आणि मी उभी लाईव्ह पण घेत नाही. पण मला वेळ भेटला, मूड आला तर नक्की मी लाईव्ह घेतो माझी, असं आहे. हो, 20-25 लोक आले तरी अर्निंग वाढते. मग मग दाना सोडून तुमच्या अर्निंग बनते, बास झालं. आता फायदा करून घ्यायचा फायदा. आता आपल्याला आता लोक मतलबी लोक निघाले मंगलताई, फक्त आपण आपला फायदा करून घ्यायचा आता, लक्षात ठेवा. हा, जुनी लोक सपोर्ट करत नाही पण नवीन लोक सपोर्ट करतात. मंगलताई आडवी लाईव्ह घ्या बघा, विनोद भाऊ पण बोलतात आहे. धन्यवाद देव माणूस सपोर्टिंग, धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद धन्यवाद. काय आडव्या लाईव्हला खूप फायदा असतो आपला, खूप फायदा असतो. पण मंगलताई काय आहे, तुम्ही बाहेरचं काही दाखवलं ना, बाहेरचं सिनेरी, बाहेरची सिनेरी दाखवलं ना तर तुमचे अर्निंग तुमचे व्ह्यू जास्त वाढेल. त्याचे तुम्ही बाहेरचं काहीतरी दाखवा तर तुमचे व्ह्यू जास्त वाढेल. पण लोक कसं आहे, आपण त्यांना लोकेशन दाखवलं ना काहीतरी तर लोक आपल्या लाईव्हवर येतात. मी जुना भाऊ आहे राकेश भाऊ, मला माहिती आहे. तर देव माणूस भाऊ, तुम्हाला आपला नवीन दुश्मन तुम्हाला लवकर समजेल. तुम्हाला पण माहिती आहे आपला दुश्मन कोण तयार झाला आहे तो. आता तुम्हाला सांगायला नको, तुम्हाला सांगायला नको आपला दुश्मन कोण नवीन तयार झाला आहे. 2-3 दिवस थांबा, त्याचं नाव तुम्हाला समोरच सरांना समजेलच. आपल्याच मधला आहे, आपला जिवलग एकदम आहे. पण तो आपल्याशी कोड्यात बोलतो, कोड्यात कोड्यात बोलतो आपल्याशी ना, त्याला कोडं दाखवतो कसा राकेश सोडवतो ते. हां ठीक. विनोद दादा यार आले, अर्निंग वाढते हो. मंगलताई ॲडव्हर्टायझिंग लागते हो. बघा तुमचे 10 लोकांमध्ये ना 8 लोकांना तुमची ॲडव्हर्टायझिंग दिसते. वंदना मंगलताई लक्षात ठेवा. तुम्ही हा विचार करूच नका, तुम्ही फक्त हा विचार करा तुमच्या लाईव्हवर लोक कशी येईल.
हाँ, परसों के मैंने बोला डाल दिया, पैसे भेजा उसे।
धन्यवाद देव माणूस भाऊ, सपोर्टिंग धन्यवाद. ट्रॅफिक लागलाय, ट्रॅफिक ट्रॅफिक लागला आहे, ट्रॅफिक लागलाय, ट्रॅफिक. हो विनोद दादा. मंगलताई, तुम्ही कधी बाहेर जाल ना बाहेर, तर आडवी लावी घ्या, बघा तुम्हाला खूप फरक पडेल. आडवी लावी घ्या आणि तुम्हाला खूप फरक पडेल.
कितना नालायक आदमी थे वो।
आता मी आडवी लावी घ्यायचो ना, तर माझे किती 80, 50, 120, 200 असे मला व्ह्यू जायचे, तरी माझी अर्निंग चांगली बनायची त्याच्यावरती. धन्यवाद देवमाणूस भाऊ, धन्यवाद, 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 धन्यवाद. हे बघा बस आली, बस, म्हणून ट्रॅफिक जाम झालं. 222 222 6. बघा भरून चालली, आमची खाली आहे, ही भरून चालली, आमची खाली आहे. आता तुम्हाला माहिती आहे मंगलताई, मला फक्त ना <clears throat> 70-80 फक्त मला व्ह्यूज येईल आता, लक्षात ठेवा. तरी पण मी समाधान मानतो, मी समाधान मानतो. फक्त आपलं एक एन्जॉय म्हणून आपण लाईव्ह घ्यायची बा, फक्त एन्जॉय म्हणून. तुम्ही माझ्या लाईव्ह जाऊन चेक करा, माझ्या लाईव्ह बघा एकदम कमी असतात. धावताय धावताय आपले देवमाणूस भाऊ धावताय. तुम्हाला काय नाही करणार देवमाणूस भाऊ, घाबरू नका. तुम्हाला काय नाही करणार लोक, तुम्हाला कोण काय नाही करणार. धन्यवाद. बघा काय ट्रॅफिक भरपूर आहे, ट्रॅफिक भरपूर आहे, पुढे खोदलं आहे ना म्हणून ट्रॅफिक भरपूर आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद. अरे मंगलताई धन्यवाद, धन्यवाद मंगलताई, तुमचा मनापासून धन्यवाद, धन्यवाद मंगलताई. मी पण तुमची मेंबरशिप घेईल माझ्या मुलाला विचारून, तर मला येत नाही मेंबरशिप घ्यायला. मंगलताई, मंगलताई धन्यवाद, धन्यवाद. तर मंगलताई मी माझ्या मुलाला विचारेल आणि तुम्हाला पण मी लवकरात लवकर <clears throat> तुमची मेंबरशिप मी घेईल. पण तुम्ही माझी मेंबरशिप घेतली म्हणजे माझं पण कर्तव्य बनतं तुमची मेंबरशिप घ्यायला. तर मनापासून धन्यवाद मंगलताई, मनापासून धन्यवाद, तुमचं मनापासून धन्यवाद, धन्यवाद. बघा कसं असतं, आपण प्रेमाने आपण लाईव्ह घेतली ना तो लोक बरोबर आपल्याला सपोर्ट करतात. आपण सुपर चॅट करा, मेंबरशिप घ्या, माझी हे घ्या ते घ्या, लोक काहीच करत नाही.
जे लोक आवडीने आपलं जे घेतात ना, त्याला आपण समाधान मानायचं आणि त्यांचा आपण धन्यवाद मानायचं. तर बघा, माझा विनोद भाऊने घेतलेली मेंबरशिप, पण त्यांचा चॅनल मोनो नाही आहे म्हणून त्यांना मी रिटर्न करू शकत नाही. पण मंगलताई, तुमचा चॅनल मोनो आहे तर मला जरा 2-3 दिवस द्या. माझा मुलगा बाहेर आहे, माझा मुलगा उद्या आला तर तुम्हाला नक्की मी रविवारपर्यंत तुम्हाला तुमचं <clears throat> return करेल परत मेंबरशिप. मी पण तुमची मेंबरशिप घेईल आणि तुमचं मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद मंगलताई. पण मंगलताई एवढंच आहे, कारण मी जास्त लाईव्ह घेत नाही, असं आहे, मला वेळ भेटत तर लाईव्ह घेतो मी. पण खरंच तुमचं मनापासून मनापासून धन्यवाद. बघा बघा, विनोद भाऊनी पण आपल्याहून कधीच मेंबरशिप घेतली, पण विनोद भाऊला आपण रिटर्न का नाही करू शकत? कारण त्यांचा चॅनल मोनो झाला तर त्यांना पहिले मी सुपर चॅट करणार. सुपर चॅट केल्यानंतर त्यांना मग मी मेंबरशिप घेणार त्यांची. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. मनापासून धन्यवाद तुमचं, मनापासून धन्यवाद मंगलताई, मनापासून धन्यवाद. आणि देव माणूस भाऊ आपल्याला काय म्हणताय बघा जरा. मला कोण काय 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 करू शकत नाही राकेश भाऊ, मी कट्टर जय वाघ आहे. वाघ चिडला तर वाट लागते भाई. हो, मला माहिती आहे. सध्या बघा ना, वाघ पिसाली पण आहे. सध्या वाघ भरपूर पिसाले, पिसाले म्हणजे बिबल्या लोक पण भरपूर पिसाले, लोकांचे जीव जातात आहे एकदम. धन्यवाद सपोर्टिंग म्हणून धन्यवाद, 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 धन्यवाद. मंगलताई, तुमचं खरंच धन्यवाद. पण मंगलताई, मला ह्यातलं काहीच येत नाही, ना मला ब्लू देता येत, ना मला कोणतं सुपर चॅट करता येत, ना कोणाला मेंबरशिप घेता येत. पण नक्की माझ्या मुलाला मी सांगून तुमची मी मेंबरशिप घेईल लवकरात लवकर. पण फक्त माझा मुलगा बाहेर गेला, तो आज उद्या घरी येईल, आज किंवा उद्या घरी येईल. तर मी रविवारपर्यंत प्रयत्न करतो तुम्हाला परत रिटर्न करायला तुमची मेंबरशिप. धन्यवाद देव माणूस, धन्यवाद. आता ह्याच्या पुढे आपला स्टॉप, ह्याच्या पुढचा आपला स्टॉप. आणि मंगलताई, विचार करू नका, तुमचे व्ह्यूज बरोबर वाढणार, बरोबर वाढणार. आणि एखादा तुमची लाईव्ह व्हायरल झाली तर तुमचं अर्निंग चांगलं वाढेल. तसं काही नाही, तुमच्या मनावर राहिलं करायची की नाही. हो ताई, पण आपले कर्तव्य बनतं. जेव्हा एखादी ताई आपल्याला करते तर तुमचा चॅनल मोनो आहे म्हणून मी तुम्हाला करू शकतो. बघा आता विनोद भाऊनी पण घेतलं, पण विनोद भाऊचं चॅनल मोनो नाही आहे. ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण कोणी कोणाला जबरदस्ती करू नये. तुमचं तसं मन मोठं आहे, पण माझं पण कर्तव्य बनतं तुमचा चॅनल मोनो असल्यावर तुम्हाला सपोर्ट करणं.
धन्यवाद. देव माझ म्हणत आहे, मी कुठले लाईव्हला गेलो तिकडे तो मनीमाऊ कमेंट करत नाही. हो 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 हो, त्याची दुसरी आयडी आहे श्री स्वामी माऊली. हो, त्याला तो तुम्हाला फक्त पुणेकरच्या लाईव्हवर भेटेल, पुणेकरच्या लाईव्हवर भेटेल. पण आता काय आहे, आपल्याला नाव काढत नाही, आपण त्याचं नाव घेत नाही, असं आहे भाऊ. एक मिनिट. काय आहे, आता तो आपलं नाव काढत नाही तर आपण पण त्याचं नाव काढत नाही, असं आहे. पण तो त्याच्या मार्गाला आहे, मी माझ्या मार्गाला आहे. आता आपण उतरत आहे, आता आपण उतरत आहे. आपला स्टॉप आलेला आहे, आपला स्टॉप आलेला आहे. मी लय ठिकाणी बघितले मनी माऊला. ओ, असं आहे काय? ओके, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. पण भाऊ जाऊन दे, आपल्याला काय करायचं आहे. तो त्याच्या मार्गाला, आपण आपल्या मार्गाला आहे. बघा ना, तो त्याच्या मार्गाला आहे, आपण आपल्या मार्गाला आहे. तर तेच नाही. आणि आमच्या इकडे वाघ बिबले आलेले आहेत. हो, मी तेच बोललो आता ना, पण मी यूट्यूबला बघतो ना, यूट्यूबला बघतो मी खूप ठिकाणी, खूप ठिकाणी असे वाघ बाहेर आलेले आहे आणि आपले खूप सारे माणसांचा जीव जातो, लहान मुलांचा जीव जातो आहे, कुत्र्यांचा जीव जात आहे, म्हणजे आपले कुत्रे मांजरी त्यांचा जीव जात आहे. एका ताईच्या लाईव्हला लय बोलत होता, देवाचे नाव घेत होता, श्री स्वामी समर्थ बोलत असेल तो. ती ताई त्याला म्हणाली, तुम्ही एका देवाचे नाव घ्या. <laughs> तो मला असे श्री स्वामी समर्थ, जय माऊली, जय हरी विठ्ठल असे बोलले असेल ते, बरोबर नाही. पण आता आपला लवकर आपला दुसरा आपला दुश्मन तयार होणार आहे, आपल्याच ग्रुपमधला आहे, आपल्याच 5 जणांमधला आहे. लवकर तुम्हाला नाव फुटेल, तुम्हाला नाव तर तुम्हाला समजलं आहे, पण लवकर समजेल. कारण लोक कोरड्यात बोलण्यापेक्षा ना डायरेक्ट नाव घेऊन बोलायचं. मी तर दुपारी तर डायरेक्ट नाव घेऊन न्या ताईला बोललो, न्या ताई माझ्या नादाला लागू नको. हा, मी तर डायरेक्ट नाव घेतलं, न्या ताई माझ्या नादाला लागू नको. कारण मी जी कमेंट केली, मी ती माझी कमेंट होती, तिने त्या कमेंटला उत्तर दिलं, मग मी लगेच तिला मी उत्तर दिलं, असं आहे. करून कारण मी कधी पण समोरच्या नाव घेऊन बोलतो, कोणा मला बोलायचं असेल तर, नाहीतर मी माझंच बोलतो. मी भांडखोर आहे, मी लावालावी करतो, मी असं तर नाही बोलत, तो लावालावी करतो, ती लावालावी करते.
पण त्याच्यात मजा नसते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद देव माणूस भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याच्यात मजा नसते. फाईट करायची ना तर मजबूत फाईट करायची. त्या कोड्यात काय वाटतं माहिती काय? 10 लोक लाईव्ह होतात ना, 10 जणांना काय वाटतं, तो कोणला बोलतोय, कोणला बोलतोय. मग लोक पण विचार करतात, अरे हा कोणला बोलतोय माणूस, का ही बाई कोणला म्हणते. त्यापेक्षा आपण समज नाव घेतलं ना माणसाला समजतं, बाबा हा हा माणसाला बोलतोय काय. तुम्हाला तर माहिती आहे पुणेकरच्या लाईव्हवर आपण किती मजा करतो, म्हणजे आपण कशी खेचायचो ओरिजिनल आयडीने, असं असं करायचं. तो कोड्यात बोलणार, ते कोड्यात समोरच्याला समजणार नाही, असं आहे. आता मस्त एक गरम गरम वडापाव घेऊया. तर देव माणूस भाऊ तुम्ही पण या गरम गरम वडापाव खायला <clears throat> किंवा भजीपाव. मग आपले आजोबा गेले. विनोद भाऊ आपले दुकानावर बिझी आहे, मोबाईल ऑन करून, मोबाईल ऑन करून. देव माणूस भाऊ तुमचं मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आता काय माझा तुम्हाला चेहरा दिसला असेल, अंधार आला ना म्हणून. इथं लाईट नाही रस्त्यावरती. आता आपल्याला वडापाव पण भेटणार नाही आहे, कारण रस्त्याला, अरे भेटणार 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 नाही भेटणार, कारण रस्त्याचं काम चालू आहे ना. तर नाही नाही नाही. बघा इथं गरम गरम वडापाव असतो. इथं रस्ता खोदला आहे ना म्हणून आहे. बघा इथं असतो, पण आता नाही, आता नाही, आता डायरेक्ट आमच्या दांड्यात. आणि बघा आपला दवाखाना, आपला माणूस देव माणूस तसा आपला दवाखाना, देव माणूस तसा आपला दवाखाना, फ्रीमध्ये फ्रीमध्ये फ्रीमध्ये. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. देव माणूस भाऊ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जगात भारी आमची वंदना ताई, जगात भारी आमची वंदना ताई, यूट्यूबवर भारी आमची आरती ताई,
कानावर वाजवले.
यूट्यूबवर भारी आमची आरती ताई. आता ताईची लाईव्ह पण ताई बोलली दादा मी बाहेर आहे, तर मी ताईला बोललो मग तुम्ही आता मस्तपैकी व्हिडिओ काढा, ब्लॉग बनवा. काय लाईव्हवर वेळ देण्यापेक्षा ना ब्लॉग बनवणं, व्हिडिओ काढणं खूप महत्त्वाचं आहे. लाईव्ह लोक येऊन काय पण बोलतात, आपल्याला थोडा त्रास होतो, मग आपण एकदम हायपर होतो. त्यापेक्षा तुम्ही ब्लॉग बनवा, ब्लॉग बनवा, शॉर्ट व्हिडिओ बनवा. एक नाही, चार नाही, पाच नाही, तुम्ही 10-10 व्हिडिओ टाका, त्यात तुमची व्ह्यूज वाढतात, सबस्क्रायबर वाढतात. हे बघा केक, केक, केक. धन्यवाद, धन्यवाद देव माणूस भाऊ, धन्यवाद. बाकी सर्वे कमी, देव माणूस एकटे राहिले माझ्या लाईव्हवरती. धन्यवाद. आज तर मी न्यायाची बरोबर एकदम केली, बरोबर एकदम न्यायाला, न्यायाला एकदम बरोबर बोललो मी एकदम.
बघा, इथं आरती चालू आहे. आज गुरुवार आहे ना, तर आरती चालू आहे, गुरुवार आहे. तर बघा, आपण इथूनच लाईव्ह घेतलेली 9 दिवस, कंटिन्यू 9 दिवस आपण इथून लाईव्ह घेतलेली आणि आपल्याला व्ह्यूज खूप आलेले इथून, सबस्क्रायबर पण खूप आलेले. बघा, इथूनच ही जागा.